साताऱ्याच्या सभेत मनोज जरांगे यांची प्रकृती बिघडली, भाषणावेळी हात थरथरले, स्टेजवरच खाली बसले. साताऱ्यात मनोज जरांगे पाटील यांना शांतता रॅलीनंतर मराठा बांधवांना संबोधित करत असताना भोवळ आलेली आहे. जरांगे पाटील व्यासपीठावर भाषण करत असताना अचानक खाली बसले. ते पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, त्यांना उपचाराची आवश्यकता असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. जरांगे पाटील यांना व्यासपीठावरून खाली नेण्यात आलं. मंचावर बोलत असताना त्यांना चक्कर आलेली आहे. आता त्यांना रुग्णालयात दाखल केले जाऊ शकते. मंचावर त्यांचे हात थरथर कापत होते. मनोज जरांगे पाटील उद्या पुण्यात असणार आहेत आणि अशक्तपणा असल्यामुळे त्यांना चक्कर आल्याचं बोललं जात आहे. मनोज जरांगे यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. जरांगे पाटील फोनवरून लोकांना संबोधित करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यांची तपासणी केली जाणार आहे. मनोज जरांगे पाटील हे संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहेत, पण या दरम्यान त्यांची प्रकृती अचानक बिघडलेली आहे. सततच्या उपोषणामुळे त्यांच्या शरीरावर परिणाम झाल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. जरांगे पाटील यांचं अनेक दिवस महिन्यांपासून रॅली आणि सभा ते घेत आहेत. त्यांच्या या सभेला आणि रॅलीला मराठा समाजाचा मोठा प्रतिसाद देखील लाभत आहे. उपोषणानंतर त्यांना डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिलेला आहे, पण ते मराठा आरक्षणासाठी दौरा सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी आधी सुद्धा म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.